गोकुळाष्टमीच्या उपवासासाठी अगदी झटकीपट करून तयार होणारी पौष्टिक आणि दमदार खीर. खीर जर या खिरीबद्दल जर सांगायचं झालं ना तर ही खीर इतकी पौष्टिक आहे ना की एक वाटी जर ही खीर खाल्ली ना तर तुम्हाला दिवसभर काहीच खायची गरज लागणार नाही, अशी ही खीर आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे झटपट तयार होणारी उपवासाची फरारी खीर. आणि ही खीर आहे ना अगदी जेमतेम साहित्यामध्ये तयार होते. शिवाय ज्यांना कुणाला उपवास पकडल्यानंतर थोडासा थकवा जाणवतो तर अशा वेळेस जर तुम्ही ही खीर आहे ना उपवासासाठी जरी केली खाल्ली तरी सुद्धा आहे ना अगदी फ्रेश राहतं आणि आहे ना थकवा अजिबात जाणवत नाही. आणि ही खीर आहे ना तुम्ही बाळकृष्णाला नैवेद्य सुद्धा याचा दाखवू शकता. खीर बघू शकताय. तर हे बघा, ही खीर आहे ना अगदी जेमतेम साहित्यामध्ये तयार होते. शिवाय करायला सोपी आणि खायला सुद्धा अगदी रुचकर लागते. कशी केली आहे पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक कढई ठेवली आहे, पॅन ठेवलाय आणि त्यामध्ये आपल्याला मखाना घालायचा आहे. मखाण्याचं वजनी प्रमाण जर सांगायचं जर झालं तर पन्नास ते साठ ग्रॅम हा मखाना घेतलेला आहे. मखाना इथं बघा भाजत असताना दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि इथं एक मी मखाना आहे ना चेक करून बघणार आहे की मखाना आपला व्यवस्थित भाजलाय की नाही. तो जितका कमी हीटवर मखाना चांगला भाजला जातो ना तितकाच व्यवस्थित आतपर्यंत कुरकुरीत भाजला जातो. ह्याला दोन ते तीन मिनिटं झाले पण मखाना अजूनपर्यंत आतपर्यंत भाजला नव्हता. आता तीन ते चार मिनिटं झालेत, मखाना बघा अगदी परफेक्ट ड्राय रोस्ट झालाय, कुरकुरीत झालाय आणि पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे वेळ थोडासा जास्त लागू शकतो. पण मखाना आहे ना अगदी हाय हीटवर भाजू नका. मखाना जर करपला तर खिरीची चव बिघडते. आता मखाना काढून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये ना एक चमचा काजू, एक चमचा बदाम आणि एक चमचा आहे ना पिस्ता घातलेला आहे. हे सुद्धा आहे ना आपल्याला चांगले भाजून घ्यायचेत. यामध्ये आता घालायचंय फुल फॅट म्हशीचं दूध. तर इथं दोन ते तीन जणांसाठी ही खीर बनवतीये म्हणून इथं एक कप मी दूध घेतलेले. यामध्ये ना केशरच्या काड्या घालून मी एका साईडला दूध ठेवलं होतं. गरम दुधामध्ये केसरच्या काड्या घातल्या होत्या. आता इथं बघा अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. आता जी वृद्ध माणसं असतात, म्हातारी माणसं असतात, पावसाळ्यामध्ये थोडासा सर्दी खोकल्याचा त्रास जाणवतो, तर त्यासाठी ना मी इथं त्यांच्यासाठी थोडीशी हळद घातली. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळद तुम्ही घाला अगर घालू नका. आपण सुगंधासाठी इथं वेलची पावडर घातली आणि याला एक उकळी काढून घ्यायची. आता इथं मिक्सरचं भांडे घेतले, यामध्ये ना मखाना आणि जे आपण ड्राय रोस्ट केलेले काजू पिस्ता बदाम याची पूड करून घ्यायची आहे. अगदीच बारीकसर पूड नाही करायची, जसं आपला शेंगदाण्याचा कूट असतो ना तसं करायचं नाहीये, थोडंसं भरड ठेवायचंय. आणि भरड असलं ना तर बघा खिरीमध्ये ना टेस्ट खूप छान लागते. इकडं अगदी आहे ना दुधाला उकळी चांगली आली आणि दूध थोडंसं आटलंय. यामध्ये ना थोड्याशा आपल्याला दुधामध्ये ना मी मनुके घातलेले आहेत आणि आपण जी मखाण्याची आणि काजू पिस्ता बदामाची पावडर होती ती सुद्धा यामध्येच घालून घ्यायची आहे. ही पावडर चांगली आपल्याला ह्यामध्ये एकजीव करायची आहे, याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. सतत हलवत राहिलं ना तर याच्या गुठळ्या अजिबात होत नाही आणि खीर आहे ना इतकी भारी टेस्ट लागते ना याची. तर तुम्ही जर अशी खीर आहे ना गोकुळ अष्टमीला जर केली ना तर खरंच तुम्हाला दुसरं कुठलंही खाण्याची काहीच गरज लागणार नाही, इतकी पौष्टिक आहे ही खीर. आणि ही खीर आहे ना मी प्रत्येक वेळेस गोकुळाष्टमीच्या उपवासासाठी करत असते. आता ही खीर बघा आपली जेमतेम तयार झालेली. आता जे ड्राय रोस्ट करून ठेवलेले आपण मखाणा होता तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. असा मखाणा दाताखाली आला ना तर खीर खाल्लेल्याची मजा काही वेगळीच असते. आता अजून दोन ते तीन मिनिटं आहे ना हे चांगलं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे काय होईल मखाणा सुद्धा ना यामध्ये थोडासा मऊसूद होईल आणि जे म्हातारी कोतारी माणसं असतात ना त्यांना सुद्धा खायला अगदी बरं पडेल. खीर इथं काढून घेतली, यावर थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत आणि अशी खीर आहे ना तुम्ही गोकुळाष्टमीला करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केले नसेल तर तिथं सुद्धा मला